पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचा आहे? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Gyanmandir pre primary English school, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
भडशिवनी फाट्यावर भीषण अपघात, एका महिलेचा मृत्यू, तिघे गंभीर जखमी. यवतमाळ जिल्ह्यातील भडशिवनी फाट्यावर झालेल्या एका भीषण अपघातात एका महिलेला आपला जीव गमवावा लागला असून अन्य तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. शिवनेरी रुग्णवाहिका आणि स्थानिक तरुणांच्या तत्परतेमुळे जखमींना वेळेवर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार भडशिवनी फाट्याजवळ हा अपघात झाला. या घटनेची माहिती मिळताच अजय काकड आणि बंडू चतुरकर यांनी तातडीने शिवनेरी रुग्णवाहिकेचे चालक विनोद खोंड यांना पाचारण केले. खोंड यांनी कसलाही विलंब न लावता घटनास्थळ गाठून जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवले. या दुर्दैवी अपघातात रेखा प्रयाग जाधव, राहणार घोटी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ यांचा मृत्यू झाला आहे. तर एकाच कुटुंबातील 3 सदस्य गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये करुणा राठोड, दक्ष राठोड, रवी राठोड तिघेही राहणार कामठवाडा, जिल्हा यवतमाळ. जखमींवर सध्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात झाल्यानंतर मदत कार्यात स्थानिक तरुणांनी मोठे योगदान दिले. रुग्णवाहिका चालक विनोद खोंड यांच्यासोबत शिवम खोंड, अजय घोडेस्वार, आकाश गीते, शंकर रामटेके, श्याम घोडेस्वार आणि प्रसन्ना काळबांडे यांनी जखमींना रुग्णवाहिकेत चढवणे आणि रुग्णालयात दाखल करण्याकामी मोलाची मदत केली. या तरुणांच्या तत्परतेचे परिसरात कौतुक होत आहे. M 24 ताससाठी आसिफ पुष्पकवाला, वाशिम जिल्हा.